ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांचा दिव्य शिवयोग समाधी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांचा आठशे पस्तीसावा दिव्य शिवयोगी समाधी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. सारं वातावरण अलौकिक आणि विलक्षण आध्यात्मिक शक्तीनं चैतन्यमय बनलं होतं. श्री सिद्धेश्वर देवस्थान हब्बू पुजारी परिवार चॅरिटेबल ट्रस्ट तसंच श्री सिद्धेश्वर पालखी मंडळ आणि भक्तगणांतर्फे शिवयोगी समाधी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासूनच बिल्वार्चन आणि मंत्रघोष, महाआरती, रुद्राभिषेक, ग्रंथदिंडी, आत्मचरित्र पारायण आदी धार्मिक कार्यक्रम पार पडले. दरम्यान श्री सिद्धेश्वर महाराजांच्या दिव्य शिवयोगी समाधी सोहळ्यासंदर्भात गुरुराज हब्बू आणि आनंद हब्बू यांनी अधिक माहिती दिली. सायंकाळच्या सत्रामध्ये शिवयोगी समाधीस दीपोत्सव आणि रंगावलीचे आकर्षक मनमोहक सजावट करण्यात आली होती. विविध भजनी मंडळांनी भजनाच्या माध्यमातून श्री शिवयोगींच्या चरणी सेवा अर्पण केली.